नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांना चाहूल लागलेली आहे पी एम किसान सन्मान निधीची एकोणीसावा हप्ता कधी येणार आणि कोणत्या दिवशी पडणार ते आपण सविस्तर जाणून घेणार आहे आज या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ सविस्तर बघा, शेवटपर्यंत बघा आणि आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा, कारण जेणेकरून आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता कधी मिळणार आणि किती तारखेला मिळणार आपल्याला सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असला ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. केंद्र सरकारनं सूचना जाहीर केल्या की जेणेकरून जे जे शेतकरी आपले के वाय सी राहिलेले बाकी असेल त्यांनी त्यांनी तर पहिले आपल्याला दहा तारीख दिलेली होती आणि आता मात्र त्यांनी दहाची ऐवजी आता पंधरा तारीख केलेली आहे के वाय सीसाठी. आणि मात्र जे शेतकरी आतापर्यंत वंचित असेल अशा शेतकऱ्यांनी पूर्ण के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. तोपर्यंत आपल्या खात्यावर एकही रुपया येऊ शकणार नाही. आणि एकोणीसावा हप्ता कधी येणार आहे हे पण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि एक मात्र एक लाईक जरूर द्या. आणि आता कुठलीही जर माहिती तुम्हाला घ्यायची असेल ना तर आता कुणा कुणाला कोणत्या मंत्र्याला भेटायचं काम नाही आणि कुठं मंत्रालयात जायचं काम नाही आणि तो कोणाला आपल्याला सांगू पण शकत नाही. अशासाठी काय करायचं आहे आपल्याला आता मोबाईलवर भरपूरशी ॲप आलेले आहे. आपल्याला ॲप डाउनलोड करून फ्री ॲप लावून डाऊन करायचं आणि ते ॲप लावून की आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आपल्याला जे महिन्याभरात जे समोरच्या महिन्याचं होणारी जी माहिती आहे ॲपद्वारे आपल्याला पूर्ण माहिती मिळून जाते. कोणाला विचारायसुद्धा काम नाही आणि कोणी म्हणणार पण नाही तुला मंत्री मिळाला होता का, मंत्री भेटला होता का. प्रत्येक माहिती आपल्याला आता मोबाईलद्वारे मिळत असते. त्यासाठी आपल्याला कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. आणि त्यासाठी आपण आता आहे ना व्हिडिओला चालू करू, सुरुवात करू. कुठंही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. पी एम सन्मान किसान निधीचा एकोणीसावा हप्ता याची तारीख आता जाहीर झालेली आहे. ती कशी आता तुम्हाला आहे ना मी सांगू शकतो. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमध्ये भागलपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकोणीसशे हप्त्याची रक्कम वितरित करण्यात येणार आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, बिहारमध्ये भागलपूर जिल्ह्यामध्ये आता ही तुम्हाला कोणाला पण ही माहिती तुम्हाला कोणाला पण विचारायची गरज नाही. नाही आता तारीख फिक्स ठरलेली आहे पी एम किसान सन्मान एकोणीसशे हप्त्याची.
ज्या शेतकऱ्याला माहीत नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला की त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. धन्यवाद.